नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करंजाडे महोत्सवला भेट देणार आहोत. तर आपण तिथं आता जाऊन काय काय पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. आपण तिथं जाऊन सर्व काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत, तर कंटिन्यू राहा. आपल्या चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. करंजाडे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळ उपक्रम करंजाडे महोत्सव आहे हा. आकाशपाळणा तुम्ही पाहू शकता. हा एंट्रन्स आहे समोरचा, सुरुवातीला इथंच आकाशपाळणा आहे. सुरुवातीला सगळी दुकान आहे तिथं पाहू शकता. म्हणजे या व्हिडिओमध्ये सर्व काही आपण एक्सप्लोअर करणार आहोत करंजाडेमधलं.
10-10 रुपए में कोई भी आइटम ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया।
करंजाडे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळ आहे करंजाडे महोत्सव 2024. पूर्ण सुरुवात आहे. इथं सगळी दुकान आहेत,
छाटो बिनो 10-10 रुपए में, खरीद लो खरीद लो, 10-10 रुपए में, दुनिया भर के आइटम है, बाबूजी ले लो, 10-10 रुपए में।
विविध स्टॉल इथं लागलेले आहेत. इथून इथून लागलेलं आहे. स्कूल ॲडव्हर्टाइजमेंट आहे. हे सगळे आज स्टॉल लागलेले आहेत आचार संहितेचे. आणि आकाशवाणी आपला हात तर ग्लास दुकान लागलेले आहेत, स्टॉल बी लागलेले आहेत. इथं सगळे पूर्ण यात्रा आहे. पूर्ण व्हिडिओ आपण एक्सप्लोअर करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ एक्सप्लोअर करणार आहोत. या ब्लॉगमध्ये करंजाडे महोत्सव कशा प्रकारे आहे तो सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही एक लाईक जरूर करा. आणि प्रोडक्ट 30 रुपीज, यातला कोणताही प्रोडक्ट तिकडला घेतला तुम्ही 30 रुपीजला आहे तुम्हाला दिलेला आहे. कोणताही प्रोडक्ट जर तुम्ही घेतला तर 30 रुपये सेल लागलेला आहे. अशा प्रकारे आपण बघू शकतो.
30 rupees sale आहे हा पूर्ण. आणि काही स्टॉलसाठी आत्ताच चालू झालेला स्टॉल, त्याच्यामुळं काही जागा जर बुक करायची असेल तरी पण इथं जागा आहे. कोणाला जर कुठला स्टॉल एक्झिबिशन जर करायचं असेल तर इथं आहे जागा, करू शकता.
तर चला तर पुन्हा एक वार ह्या Karanjade महोत्सव 2024 मध्ये आलेल्या तुम्हा सर्वांचं
इथे हे लागले बारीक बारीक दुकान आहे तिथं.
मी निवेदक प्रदीप पवार,
शुक्ला सुपर सॉफ्टी आईस्क्रीम पण आहे, शुक्ला कुल्फी.
Karanjade महोत्सव 2024 तुम्हा सर्वांचं या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माननीय सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळ आहे त्याच्या वतीनं तुम्हा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आता या ठिकाणी मराठी कोळी नृत्याला सुरुवात होईल.
आणि बाबूसाठी तुमच्या कोण सोनू पिल्लू असेल त्यासाठी तुम्हाला टेडी बिअर पण आहे तिथं.
कलाकार मंडळी तयार आहे. तुम्हा सर्व रसिकांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि आवाहन करतो की कृपया सर्वांनी येऊन आसनस्थ व्हा. अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम 7 डिसेंबर पासून ते 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला विविध कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, त्याची मजा करायला मिळणार आहे. तर आलेल्या पुन्हा एकदा सर्व रसिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या मराठी कोळी नृत्य या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
गेम्स आहेत. इथं बॉल ठेवलेले आहेत, या बॉलमध्ये काय पडलेलं आहे तुम्ही बघू शकता.
सुस्वागतम, सुस्वागतम.
इथे प्रोग्राम पण ठेवलेले आहेत त्यांनी.
रंगदेवता आणि तुम्हा रसिकांना मानाचा मुजरा करून
आणि ही चिन्मईला आहे इथं, चिन्मई पण आहे इथं.
Karanjade महोत्सव 2024.
आता पण इथं डान्स पण आहेत, इथं प्रोग्राम पण ठेवलेला आहे त्यांनी, तो पण आपण बघू.
कला रसिको, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना ज्याच्यावर आपली श्रद्धा असते त्या दैवताचं नाव घेऊन त्याची पूजा अर्चा करून त्याची गीत सुमने गाऊन त्या शुभ कार्यक्रमाची सुरुवात करत असतो.
कोण प्रीतम Mhatre उरणचे त्यांनी ठेवलेला आहे तो.
64 कलांचं आद्य दैवत म्हटलं की डोळ्यापुढे रूप उभं राहतं श्री गजाननाचं.
तो पूर्ण आलेला आहे.
लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सणाची स्थापना केली आणि बघता बघता अवघ्या महाराष्ट्राचा लोकप्रिय उत्सवच होऊन गेला. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना सर्वात प्रथम मान जातो तो श्री गणेशाला. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात देखील श्री गणेशाच्या गीतानं. असं म्हणतात, शेषाच्या हाती धरतीची गती, शेषाच्या हाती धरतीची गती, श्री संत ज्ञानेश्वरांनी चालविल्या निर्जीव भिंती.
असा पूर्ण हे आहे. आणि तिकडे ती यात्रा पण भरलेली आहे.
अर्जुनाच्या रथावरती श्री कृष्ण सारथी होऊन गेले किती रती महारथी, तरी प्रथम पूजूया महागणपती. चलूया आजच्या शुभ कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या गीतानं आणि तुम्हा रसिकाच्या जोरदार टाळ्याने आहे. त्यांनी मला वाटतं जरा जोरदार टाळ्यांची दाद देऊन या कलेचा सन्मान करूया. सादर करीत आहोत गणेश वंदना.
आपण व्हिडिओ करणार आहोत, ते बोलले दादा आपल्याला व्हिडिओ करायला परमिशन. तर आपण यांना हे सगळी मंडळी आहे त्यांची आणि हे दादा आहेत ते परमिशन.
7 दिवसांचा चतुर्थीचा गणपती आलाय घरा, गणपती आलाय घरा, आता पूजेची तयारी करा. माझा गणपती राया गजानना करतो चरणी तुझे वंदना. गणपती राया गजानना करतो चरणी तुझे वंदना. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. चौरंगी बैसवुनी हल्दी कुंकू आवया, हिरे मोत्यांचा मुकुट घालाय तुझे गजानन मोरया. कंठी हार गली घातला तुझे पितांबर मोरया. वक्रतुंड तू मोरया, गणनायका तू मोरया. वक्रतुंड तू मोरया, गणनायका तू मोरया. अक्षता घेऊनी निरंजन लावूया, ऊद धूप दाऊनी पंचामृत हानूया.
नगारा वाजवूनी शंख आप फुंकूया.
अशा प्रकारचे गाणी झालेलं आहे आपलं.
जरा जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या सूरजजी यांच्याकरिता. श्री गणेशाचं नृत्य या ठिकाणी साकारलं. आजचं सदर मराठी कोळी नृत्य हा कार्यक्रम आता आपण पाहतात. मी पुन्हा एक वार तुम्हा सर्वांचं या महोत्सवाला उपस्थित झालेल्यांचं निवेदक प्रदीप पवार, Karanjade महोत्सव 2024 उत्सव कलेचा, विचारांचा, सांस्कृतिक वारसा जपण्याचा आणि मनोरंजनाचा हा उत्सव आहे. तर फक्त एवढं सांगेल कला रसिको की आलेल्या प्रत्येक कलाकाराचं आपण मोठ्या मनाने त्या कलेचा आस्वाद घेताना जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या संपल्यानंतर त्या कलाकृतीला आपण दाद द्यायची आहे, कारण अशा टाळ्यातूनच कलाकार घडत असतो आणि महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम या महाराष्ट्राला घडवण्यामध्ये कलाकाराचा देखील मोठा वाटा आहे. त्यामुळे कलाकार आल्यावरती त्याच्या कलेला दाद म्हणून जोरदार टाळ्या. या ठिकाणी समोर येऊन बसा, जे कोणी उभे असेल. अत्यंत सुंदर असा कार्यक्रम. चलूया. महाराष्ट्राचा त्याच्या प्राकृतिक विभागानुसार दोन विभाग पडतात. एक दख्खनचा पठारी विभाग आणि दुसरा कोकणचा भाग. त्या कोकणाबद्दल असं सर्वसाधारण असं म्हटलं जातं की जो सागराच्या किनारी राहतो, जो दर्याच्या किनारी राहतो, ज्याला सागर किनारा लाभला आहे ती कोकणची माणसं. आणि मुंबईपासून पार गोव्यापर्यंत पसरलेला अथांग सागरी किनारा, आकाशाला गवसणी घालणारी ती माडाची झाडं, आणि त्यामुळे मुंबई असू दे, नवी मुंबई असू दे, तिसरी मुंबई असू दे, उरण असू दे, ह्या सगळ्यांचा या कोकणी जीवनाशी खूप जवळचं नातं. 18 पगड जाती जमातीने नटलेल्या या महाराष्ट्रात अनेक प्रसिद्ध देवस्थान आहे, जो तो त्याला आपापल्या परीने पूजत असतो. असंच लोणावळ्यापासून 8-9 किलोमीटर कारल्या भागामध्ये विराजमान झालेली, भक्ताच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी, ज्या जगत जगत जननी मातेचं उदो उदो आपण करतो, जिची पूजा अर्चा करतो, ती म्हणजे कारल्या डोंगरामध्ये विराजमान झालेली Agari जनांची, कोळी बांधवांची एकवीरा आई. चलूया आपल्या आईचं हे गाणं. आणि आईवरती आपण सगळेजणच प्रेम करतात. हात वर करा, कोण कोण आपल्या आईवरती प्रेम करतं, आई बापांवरती. हा, वृद्धाश्रमात कोणी सोडलं नाही ना? बरं, तर मग आपल्या एकवीरे आईचं गाणं आहे, तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सुंदरशा गीताला नृत्यातून साकारण्याकरिता येत आहेत ज्योती.
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 कोल्याचा झेंडा है जीवा उदारी गो, कोल्याचा झेंडा है जीवा उदारी. कोल्याचा झेंडा है जीवा उदारी गो, कोल्याचा झेंडा है जीवा उदारी. पाठीशी उभी हाय एकविराई गो, पाठीशी उभी हाय एकविराई. पाठीशी उभी हाय एकविराई गो, पाठीशी उभी हाय एकविराई. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. धनी माझा गेलाय बारंडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. मागन मागते एकविराई गो, मागन मागते एकविराई. मागन मागते एकविराई गो, मागन मागते एकविराई. धनी माझा येऊन दस दर्या किनारी गो, धनी माझा येऊन दस दर्या किनारी. धनी माझा येऊ दस दर्या किनारी गो, धनी माझा येऊ दस दर्या किनारी. दसऱ्याची आई तुझे सणाला, जोराशी येऊ आई तुझे होमाला. दसऱ्याची आई तुझे सणाला, जोराशी येऊ आई तुझे होमाला. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. नवसाचा मान देव कोंबड्या बकराचा गो, नवसाचा मान देव कोंबड्या बकराचा. नवसाचा मान देव कोंबड्या बकराचा गो, नवसाचा मान देव कोंबड्या बकराचा. खना नारळाशी भरी लोटी गो, खना नारळाशी भरी लोटी. खना नारळाशी भरी लोटी गो, खना नारळाशी भरी लोटी. चैताची आई तुझे सणाला, पोराशी येऊ आई तुझे भेटीला. चैताची आई तुझे सणाला, पोराशी येऊ आई तुझे भेटीला. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
For more entertainment, log on and
नृत्याला साकारणाऱ्या या कलाकार ज्योतिजी.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा,
Get down to the funky beat.
मुझे दिल विल को तेरा देवा.
Come on, come on, come on.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल विल को तेरा देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल विल को तेरा देवा. ऐका दाजीब, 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 ऐका दाजीब.
You know, Lyrical King. I'm the one, the ace, the only. Yo, I'm the king.
किती आईले, किती गईले, किती आईले बाबा, किती गईले, किती आईले, किती गईले, सबको है हम मिच पहले, सबको लगता है हम मिच पहले, सब कहते हैं मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा, हो तेरी आंखों में मेरा दिल डूबा। ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा.
Party people, throw your hands in the air, waving like you just don't care. Yo, DJ, bring the beat. One more time. Party people, that's a swinging beat, boy.
कटकट नको, मचमच नको, गडबड नको न तेरी बडबड नको. कटकट नको, मचमच नको, है जो हिम्मत तो कर ले मुझे बाई को, करके बाई को तू ले जा मुझे घर को, फिर मैं बाईली तेरी तू मेरा बाबा, फिर तू बोले सो होगा रे साहिबा, फिर जो बोले सो होगा रे साहिबा. ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा, मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा. दाजीबा, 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 दाजीबा.
ह्या अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम आहे
या दादांनी आपल्याला व्हिडिओ काढून दिलेला आहे. तुमचं नाव काय दादा?
आणि फुकट आहे, त्यामुळे विनामूल्य जरा बसून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या.
लोकेश पूर्ण शिंगाडे, करंजाडेमधले
फक्त तुम्हाला इथे येऊन फक्त जरा जोरदार टाळ्या, त्या कलाकारांच्या कलेचा सन्मान आपल्याला करायचा आहे.
आणि प्रीतम दादांनी हे केलेलं आहे, आपल्याला हे सांगितलेलं आहे दादांनी त्या दादा.
असं म्हणतात की
आणि सगळी पब्लिक बसली आहे ते गर्दी हे आंगरे ते गर्दी आहे करंजाडे महोत्सवला विविध प्रोग्राम आहेत. 7 डिसेंबर म्हणजे 5 डिसेंबरला ते चालू झालं ॲक्च्युली आणि 31 डिसेंबरपर्यंत वेगवेगळे प्रोग्राम आहेत इथं. आजची तारीख समजा 11 डिसेंबर तर मराठी कोळी नृत्य होते, उद्या हिंदी भोजपुरी आहेत, बॉलिवूड डीजे आहे, होम मिनिस्टर आहे आपल्याला या 14 तारखेला महिलांचा हा होम मिनिस्टर आहे मेन डान्स.
घालू शकता. खरोखर या संपूर्ण 7 डिसेंबर पासून ते 31 डिसेंबर चालणाऱ्या या महोत्सवामध्ये कलाकार बदलतील, कलांचे स्वरूप बदलेल, पण एक व्यक्ती इथं सदैव आहे, त्यांनी ध्वनी आणि लाईटची जी व्यवस्था सांभाळतात ते आमचे इंजिनियर नितीन गायकवाड समीरसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही.
15 तारखेला डान्स करंजाडे डान्स आहे, 16 तारखेला साईलीला, 17 तारखेला हिंदी लावणी, जादूगर शो आहे 18 तारखेला तुम्हाला, 19 तारखेला मराठी नृत्य, 20 तारखेला हिंदी नृत्य आहे, परत कोळी नृत्य आहे 21 डिसेंबरला.
आमचा आवाज आणि आम्हाला तुमच्यापर्यंत अधिक चांगलं पोहोचवण्याचं काम आमचे नितीन भाऊ करतात.
बघा 21 डिसेंबरला परत कोळी नृत्य आहे. तुम्हाला असे वेगवेगळे इथं वेगवेगळे
असू दे, तर आमच्या खरोखर या भावाने जरा जोरदार टाळ्या की त्यांनी बरोबर सांगितलं, जगज्जननी जगत मातेची 3.5 शक्तिपीठ आहे.
ठेवलेले आहे तिथं. ते तुम्हाला स्थानिक कलाकार वेगवेगळे हे ठेवलेले आहेत, महोत्सव आहेत, तुम्ही ते येऊन हे करू शकता.
कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी माता, माहूरगडावरची रेणुका माता, ही 3 शक्तिपीठ आणि नाशिकची वणीची सप्तशृंगी माता हे आग्नेय शक्तिपीठ असं म्हटलं जातं.
तसेच वेगवेगळे हे आहे, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट लावलेली आहे, ट्रेनिंग स्कूल आहे. परत महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम इथं राबवलेले आहेत प्रीतम Mhatre यांनी. तसेच कलाकारी जर काय डिझायनिंग करायचं असेल तर एम्ब्रॉयडरी, टेक्निकल, लँडस्केप, काय तुम्हाला पेन्सिल स्केचिंग, तर इथं यांनी वेगवेगळे त्यांनी नंबर दिलेले आहेत तुम्हाला.
तर असं कोळी जीवनाचं, इथल्या संस्कृतीचं आकर्षण मराठी बरोबर हिंदी चित्रपट वाल्यांना देखील आहे. कोळी गीताची एक वेळ असा धुमाकूळ घातला त्यावेळेस मला वाटतं वेसावकर आणि मंडळीचा तो काळ होता.
त्यांचं दुकानाची ॲड पण केलेली आहे इथं प्रीतम Mhatre. आणि हे दादा इथं असतात, हे ह्यांचं नाव आहे लोकेश शिंगाडे.
अक्षरशः कोळी गीताने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलं होतं.
इथं आलेत तर ते इथं असतात, यांना पण तुम्ही सांगून माहिती घेऊ शकता इथली.
तर चलो या कोळी गीताचं हिंदीवाल्यांना देखील असणारा आकर्षण या आता सादर होणाऱ्या नृत्यातूनच तुम्हाला कळेल.
31 तारखेपर्यंत असणार आहे ना? हां, 31 तारखेपर्यंत असणार, तुम्ही हे करू शकता. आता आपण डान्स बघितले, तिथे प्रोग्राम बघितला. आता करंजाडेचं बालनागरी ह्याच्यात आपण आलेलो आहोत. इथं विविध तुम्हाला काय खेळायचं खेळू शकता तुम्ही. इथं प्रोग्राम आहे, तिथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण इथं बनवलेलं आहे त्यांनी. एक पाण्याची ऍक्टिव्हिटी पण इथं त्यांनी केलेली आहे लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी एक ऍक्टिव्हिटी पण आहे इथं. नंतर इथं थोड्या मोठ्या लोकांसाठी हे केलेलं आहे त्यांनी, बनवलेलं आहे. तिथून तिथून तिथपर्यंत एक पूर्ण हे आहे. आणि इकडे एक डिस्को डान्स पण आहे आतमध्ये, तिथं बघितलं तर तिकडे एक आहे आकाश पालना, होडी, आणि इथे एक आकाश पालना आहे. हा महोत्सव खूप भारी वाटला आणि हा टोटल 31 दिवस, 31 तारखेपर्यंत आहे, 31 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. तर तुम्ही करंजाडेमध्ये राहत असाल किंवा पनवेलमध्ये किंवा इतर मुंबईच्या ठिकाणी राहत असाल किंवा आपल्या Alibag ला राहत असाल तर जरूर व्हिजिट द्या इथं. आणि खूप भारी वाटलं इथं. आणि तिकडे प्रोग्राम चालू आहे, तर खूप भारी आहे. तरी पण तुम्हाला, मला तर खूप आवडलं, मी एन्जॉय केलं.
1-2 तास आता इथं फिरलो, पण जरा मन प्रसन्न झालं. कामावर दगदग असते दिवसभर आपली, तर संध्याकाळी थोडं या अशा ठिकाणी फिरण्यावर आपलं मनोरंजन होतं. एकदम खूप भारी वाटलं मला. ते तुम्ही पाहू शकता आकाश पाळणे आहेत, खूप खूप पब्लिक आहे आपली इथं. म्हणजे चारी बाजूला बिल्डिंग आहेत, तुम्ही पाहू शकता चारी बाजूला बिल्डिंग्स आहेत आणि मधीच असा जो पॅसेज आहे तिथं हा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. खूप भारी होतं. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपली ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि इतर मित्रांना तुमचे शेअर करा. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या तोपर्यंत धन्यवाद.